वेगळं व्यक्तिमत्व की त्यांच्या विचारांना आम्ही आज इथपर्यंत पोचलो, असे आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री, माझे दुसरे जुने विधिमंडळाचे सहकारी, त्यांनी आत्ताच यापूर्वी त्यांचं मार्गदर्शन झालं, त्यांनी त्यांचे विचार मांडले, असे सन्माननीय विनयजी नातू, ते सुद्धा त्यांना देखील भावी आमदार म्हणून मी शुभेच्छा देतो. त्यांच्या बाजूला बसले. मी जेव्हा आमदार झालो तेव्हा आमचे घरचे संबंध होते, लहानापासून ज्यांना मी पाहिलंय आणि मला असं कधीच वाटलं नव्हतं की प्रशांतचे वडील आणि मी, आम्ही दोघे मित्र, आम्ही एकत्र काम केलं, पण प्रशांत जी आमदार होतील आणि एवढा मोठा पनवेल सारख्या ठिकाणी झेप घेतील असं मला कधीच वाटलं नव्हतं.